जो मुलगा रातोरात सर्वांच्या नजरेमध्ये आला, ज्याने एका रात्रीमध्येच क्रिकेटच्या इतिहासामध्ये नाव कमवलं, पण ज्या व्यक्तीमुळे 14 वर्षाचा वैभव सर्वांच्या नजरेमध्ये आला त्या व्यक्तीचं नाव मात्र कोणीही घेतलं नाही. कोण आहे तो व्यक्ती ज्याने वैभव सूर्यवंशीला IPLमध्ये आणलं? 28 एप्रिलला या 14 वर्षाच्या पोरांनी असा कारनामा केलाय जो कारनामा मोठे मोठे क्रिकेटर कधी करू शकले नाही. बिहारच्या या मुलाने गुजरात टायटन्स टीम विरुद्ध 35 बॉलामध्ये शतक मारलं आणि क्रिकेटच्या इतिहासामध्ये आपल्या नावाची नोंद केली. पण वैभवच्या या सक्सेसच्या पाठीमागे तीन व्यक्तींचं नाव आहे, ज्याच्यामध्ये एका व्यक्तीचं नाव शक्यतो कोणीही घेतलेलं नाही. पहिलं नाव आहे ते वैभव सूर्यवंशीच्या वडिलांचं, दुसरं नाव आहे ते राहुल द्रविडचं आणि तिसरं नाव म्हणजे क्रिकेटर VVS लक्ष्मणचं. VVS Laxman हे तेच क्रिकेटर आहे ज्यांनी वैभव सूर्यवंशीला IPLपर्यंत आणलं. त्याच VVS लक्ष्मणचं नाव मात्र शक्यतो कोणीही घेतलेलं नाही. पण 14 वर्षे वैभव आणि VVS लक्ष्मणचं काय कनेक्शन, चला सविस्तर पाहू. वैभव एकदा आपल्या ड्रेसिंग रूममध्ये रडत बसला होता आणि त्यावेळेस तिथे VVS Laxman cricketer आले होते. त्यांच्यामध्ये जे बोलणं झालं त्याच्यानंतर वैभव सूर्यवंशीचं जीवनच बदललं. VVS लक्ष्मणने वैभवला काय सांगितलं ते पाहू, पण त्या अगोदर वैभवने जे 100 रन मारले त्याच्याबद्दल बोलू. 28 एप्रिलच्या रात्री वैभव कमी बॉलात आणि कमी वयात शतक बनवणारा पहिला क्रिकेटर ठरला. वैभव पुढे चांगले चांगले इंटरनॅशनल बॉलरसुद्धा टिकले नाही. मग तिथे मोहम्मद सिराज असो, राशिद खान असो किंवा प्रसिद्ध कृष्णा असो किंवा इतर बॉलर असो, कोणीही वैभव सूर्यवंशीला मात्र थांबू शकलं नाही. षटकार आणि 4 रनाचा क्रिकेटच्या मैदानावरती पाऊस पडत होता. 35 बॉलामध्येच त्यांनी आपलं शतक ठोकलं. यामध्ये वैभवने 11 षटकार आणि 7 चौके मारले. वैभव जेव्हा IPLच्या डेब्यू मॅचमध्ये 34 रन बनवून आऊट झाला होता तेव्हा पव्हिलियनकडे जाताना त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू होते आणि त्याचा तो व्हिडिओ सोशल मीडियावरती देखील भरपूर प्रचंड प्रमाणात viral झाला होता. पण वैभवची ही पहिली वेळ नव्हती जो असा रडला होता. BCCIच्या अंडरमध्ये झालेल्या अंडर 19 टुर्नामेंटमध्ये इंडिया बीसाठी खेळताना वैभव 36 रन बनवून आऊट झाला होता. त्यानंतर वैभव ड्रेसिंग रूममध्येच रडत बसला होता. तेव्हा भारतीय क्रिकेटर VVS लक्ष्मणची नजर वैभववरती गेली आणि VVS लक्ष्मणने वैभवला जे सांगितलं ते बोलणं वैभवच्या आयुष्यभर लक्षात राहील. वैभवचे कोच मनोज ओझा हे सांगतात, एका मॅचमध्ये वैभव 36 रन बनवून आऊट झाला होता आणि त्यावेळेस तो ड्रेसिंग रूममध्ये रडत बसला होता. जेव्हा VVS लक्ष्मणनी हे पाहिलं तेव्हा ते वैभवजवळ गेले आणि वैभवला म्हणाले, आम्ही मैदानावरती खेळाडूंचे रन पाहत नाही, आम्ही अशा खेळाडूंना शोधतो जे जास्त काळ मैदानावरती टिकून राहतील. VVS लक्ष्मणने खूपच लवकर Vaibhav Suryavanshiची क्षमता ओळखली होती आणि BCCIला देखील रिक्वेस्ट केली होती, या पोराला क्रिकेट खेळण्याची चान्स द्या. VVS लक्ष्मणनेच राजस्थान रॉयलच्या हेड कोच म्हणजेच राहुल द्रविड यांना सांगितलं होतं, Vaibhav Suryavanshiला तुमच्या टीममध्ये घ्या. राहुल द्रविडने देखील VVS लक्ष्मणच्या म्हणण्यानुसार वैभवला आपल्या टीममध्ये घेतलं आणि वैभववरती द्रविडने वक्तव्य केलं, खरं तर वैभव चांगल्या प्रकारे ट्रेनिंग करत आहे, पण टीममध्ये असे अनेक खेळाडू आहेत ज्याची जबाबदारी आमच्यावरती आहे. त्या सर्वांना चांगला उत्कृष्ट खेळाडू बनवायचा आहे. वैभवला थोडा फ्रीडम द्यायला पाहिजे, त्याला मोठ्या खेळाडूंबरोबर खेळण्याचा चान्स दिला पाहिजे, तेव्हा तो इंटरनॅशनल लेवलचा खिलाडी बनू शकतो. सर्वात मोठा प्रॉब्लेम, Vaibhav Suryavanshi हा बिहारमध्ये आणि तिथे त्याला योग्य प्रकारे क्रिकेट खेळता येत नाही. त्याच्यामुळं वैभवच्या कोचने सांगितलं, वैभवला पुढे क्रिकेट खेळण्यासाठी दुसऱ्या शहरामध्ये राहावं लागेल. वैभवच्या सक्सेस पाठीमागं आणखीन एक आणि महत्त्वाची व्यक्ती म्हणजे स्वतः त्याचे वडील. वैभवच्या वडिलांनी त्याला घडवण्यासाठी खूप मेहनत केली, खूप परिश्रम केलेत. एवढंच नाही तर त्यांनी वैभवसाठी आपली नोकरी देखील सोडली. वैभवच्या क्रिकेट खेळण्यामध्ये अडथळा निर्माण होऊ नये म्हणून त्यांनी स्वतःचा शेती देखील विकली. वैभवचे आईवडील रात्रंदिवस त्याच्यासाठी मेहनत करत होते. एवढंच नाही तर एका दिवसात वैभव 200-200 बॉल खेळायचा आणि जी मुलं बॉलिंग करायची त्या मुलांना देखील वैभवचे आईवडील जेवणाचा डब्बा पुरवायचे. पण खरं तर 28 एप्रिलला ज्या ज्या लोकांनी IPL match पाहिली त्या सर्वांनी मॅचचा खूप आनंद घेतला, कारण की आत्तापर्यंत अशी मॅच कदाचित खूप वर्षांनी पाहायला मिळाली असेल.